गणेशोत्सवाला काही दिवस बाकी असताना गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी आणि मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या लाखो लोकांसाठी ही मोठी धक्कादायक बातमी आहे. रायगडमधील मुंबई गोवा महामार्गाचं काम गेली तब्बल 17 वर्ष प्रलंबित आहे. गणेशोत्सवाच्या काळात गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांना अजूनही खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांतूनच प्रवास करावा लागत आहे. लोकप्रतिनिधींनी अनेक वेळा काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं, पण आजवर कोणीच काम पूर्ण केलं नाही. परिणामी नागटोणे, कोलाड आणि लोंढे या भागांमध्ये रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट झाली आहे. प्रवाशांना खड्ड्यांतून प्रवास करावा लागत असल्याने केवळ वेळ वाया जात नाही, तर अपघाताचा धोका देखील वाढला आहे. गेल्या 17 वर्षांपासून हे काम प्रलंबित असून आजही ठोस उपाययोजना झालेली नाही. गणपती बाप्पाला घरी आणायला जाणाऱ्या भाविकांना खड्ड्यांच्या त्रासातून प्रवास करावा लागणं हा खरंच प्रशासनाच्या उदासीनतेचा मोठा पुरावा आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम कधी पूर्ण होणार? लोकांचा त्रास कधी संपणार? हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. या बातमीबद्दल तुमचं मत काय? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.